नमस्कार मंडळी, मी सानवी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे Marathi Kitchen Expressमध्ये. मंडळी, आज मी तुम्हा सर्वांसाठी खमंग ढोकळ्याची recipe घेऊन आली आहे. चला तर मग एकही क्षण वाया न घालवता recipe ची सुरुवात करूया. तर सर्वात प्रथम मी इथे एक पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये 2 वाटी इतकं बेसनाचं पीठ असतं ना, ते घातलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ, मी इथे लहान 2 चमचे मीठ घेतली आहे आणि त्यानंतर मी इथे एक लहान चमचा म्हणजे एक लहान छोटासा चमचा हळद घातली आहे. हळदीने ढोकळ्याचा कलर चांगला येतो म्हणून मी इथे त्याचा वापर केली आहे. यामध्ये थोडं थोडं पाण्याचा वापर करून आपण हे पीठ चांगल्या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. इथे चांगल्या पद्धतीने पीठ मिक्स करणे खूप गरजेचं आहे. इथे आपल्याला एकदम स्मूथ असा पेस्ट करून घ्यायचे आहे. यामध्ये कुठल्याही पद्धतीचा लंप नसू नये याची काळजी घ्या. हे बेसनाचं जे बॅटर आहे ना, हे जास्त पातळ पण नसावं आणि जास्त घट्ट पण नसावं. अगदी मीडियम कन्सिस्टन्सी असेपर्यंत आपल्याला हे चांगल्या पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरनं आपण हे जे तयार केलेलं बेसनाचं बॅटर आहे ना, ते कमीत कमी 10 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. पहा, 10 मिनिटांनंतरनं मी एक दुसरं पातेलं घेतलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये 1 चमचा तेलाचा वापर करून हे जे तेल आहे ते संपूर्ण भांड्याला व्यवस्थितपणे लावून घेत आहे. आणि त्यानंतरनं आपण जे तयार केलेलं बेसनाचं बॅटर आहे ना, त्यामध्ये 1 पाकीट इनो घालत आहे. जर तुम्हाला इथे इनो वापरायचा नसेल तर तुम्ही इथे 1 चमचा खाण्याच्या सोड्याचा वापर करू शकता. इनो घातल्यानंतरनं ताबडतोब आपल्याला हे जे मिश्रण आहे ते चांगल्या पद्धतीनं चमच्याच्या साहाय्यानं एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आणि लगेचच आपण जे तेल लावून ठेवलेलं पातेलं आहे ना, त्या पातेल्यामध्ये लगेचच ट्रान्सफर करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरनं हे ढोकळ्याचं पीठ आहे किंवा हे जे बॅटर आहे ते आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी इथे कुकरचा वापर केलेली आहे. ज्याप्रमाणे आपण कुकरमध्ये भात ठेवतो ना, त्याच पद्धतीने ढोकळासुद्धा तेवढंच पाणी घालून स्टँड ठेवून आणि त्याच्यावर हे पातेलं स्टीम होण्यासाठी ठेवायचं आहे. फरक फक्त इतका आहे की भात जेव्हा लावतो ना, तेव्हा आपण कुकरची शिट्टी ठेवतो आणि ढोकळा करताना कुकरची शिट्टी जी आहे आपल्याला काढायची आहे. आपण इथे बरोबर 20 मिनिटांसाठी ढोकळा कुकरमध्ये स्टीम करायला ठेवणार आहोत. गॅस मध्यमवर ठेवून हे जे ढोकळ्याचं बॅटर आहे ना, ते कुकरमध्ये 20 मिनिटे स्टीम करून घेणार आहोत. तर तुम्ही मोबाईलमध्ये 20 मिनिटाचा अलाराम लावा आणि बरोबर 20 मिनिटांनी हे गॅस बंद करून टाका.
चला, आपला प्लेन ढोकळा तयार आहे. आता आपण ह्याच्यासाठी खमंग अशी फोडणी तयार करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक लहान पातेलं गॅसवर ठेवली आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घातली आहे. आणि तेल एकदा गरम झालं की मी इथे 1 चमचा मोहरीचा वापर केला आहे. मोहरी फुलल्यानंतरनं मी इथे 2 ते 3 कट केलेली मिरची घालत आहे. त्यानंतर लगेचच मी इथे कढीपत्तासुद्धा घातलेली आहे. आता ही फोडणी तयार झाल्यानंतरनं मी गॅस बंद केला आहे आणि त्यानंतरनं साखरेचं पाणी असताना ते या फोडणीमध्ये घालत आहे. आता साखरेचं पाणी तयार करायचं म्हणजे काय, काही नाही, अगदी सिंपल आहे. 1 बाउल पाणी घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे साखर घाला आणि हे जे पाणी आहे ते फोडणी तयार झाल्यावर गॅस बंद करून त्यात ॲड करा. म्हणजे आपली ढोकळ्याची फोडणी तयार झाली. आता स्टीम झालेला ढोकळा कुकरमधून बाहेर काढा आणि त्याला चांगल्या पद्धतीनं कट करून घ्या. आणि कट करून घेतल्यावर चमच्याच्या साहाय्याने तयार केलेली फोडणी त्या सगळ्या ढोकळ्यावर चांगल्या पद्धतीनं पसरवा. आणि शेवटी गार्निशिंग म्हणून तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर छानपैकी कट करून त्याच्यावर घालून टाका किंवा खोबऱ्याचं किस घालून टाका. त्याने पण आपला ढोकळा दिसायला आणि टेस्टला दोन्हीला मस्त लागतो. पहा, आपला हेल्दी ढोकळा तयार आहे. आता हे ढोकळा तुम्ही टमॅटो सॉससोबत किंवा पुदिना चटणीसोबत एन्जॉय करू शकता. आणि हां, परफेक्ट अगदी हॉटेलसारखी पुदिना चटणी कशी करायची याचा video मी घातली आहे, पाहायला विसरू नका. आणि video आवडला असल्यास चॅनलला subscribe करायचं विसरू नका. मी भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोवर बाय बाय.